सद्गुरूंची कृपा ही अमूल्य आहे. आपण जेव्हा भक्तिमार्गावर पाऊल ठेवतो तेव्हा आपल्याला वाटतं की आता आयुष्य सुखाने जाणार, पण प्रत्यक्षात भक्ती सुरू झाल्यावर काही वेळा आयुष्यात अडचणी वाढल्यासारख्या वाटतात. म्हणून आज आपण समजून घेऊया, भक्ती सुरू करताच त्रास का वाढतो, हे संकट का येतात आणि त्यातून नेमकं काय घडतं. आता प्रश्न येतो, भक्ती सुरू केली की आपल्याला त्रास का वाढतो? आपल्याला वाटतं की भक्तीमुळे आयुष्य सुखाचं होईल, पण पहिल्या टप्प्यात जास्त संकटं येतात. असं का होतं हे समजण्यासाठी आपल्याला चार गोष्टी समजाव्या लागतील. पहिली गोष्ट, कर्मसंचयाचा नाश सुरू होतो. आपली जुनी पापं, वाईट कर्म आपल्याला भोगावी लागतात. भक्तीमुळे ती लवकर नष्ट होतात, पण नाश होण्यापूर्वी त्यांचे परिणाम वेगाने समोर येतात. जसं डॉक्टर औषध देतात तेव्हा आजार बाहेर येतो, तसं इथेही होतं. दुसरी गोष्ट, मनाची शुद्धी सुरू होते. स्वामी भक्ती म्हणजे केवळ जप नव्हे, तर आपलं मन, अहंकार, वाईट सवयी सोडण्याची प्रक्रिया आहे. हे करताना अंतर्गत संघर्ष होतो. जसं घाणेरडा कपडा धुताना साबण लावल्यावर फेस होतो आणि पाणी काळं होतं, तसंच आयुष्याचं होतं. तिसरी गोष्ट अशी, गुरुची परीक्षा. सद्गुरू आपली श्रद्धा आणि धैर्य तपासतात. आपण खरोखर त्यांच्या चरणी आहोत की फक्त सुखासाठी आलोय हे बघतात. या परीक्षेत पास झालो की पुढचा मार्ग सुकर होतो. चौथी गोष्ट अशी, माया आपल्याला खेचते. आपण आधी संसारात गुंतलेलो असतो. भक्ती म्हणजे सत्याकडे नेणारं वळण. तेव्हा माया, अहंकार, वाईट प्रवृत्ती आपल्याला परत खेचण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे संघर्ष वाढतो. भक्ती वाढल्यामुळे खूप त्रास होतोय? उपाय काय? धीर धरा. संकट तात्पुरते असतात, कारण कर्मक्षय चालू असतो. सद्गुरूंच्या चरणी समर्पण. जे होतंय ते गुरुकृपेनेच होतंय ही भावना ठेवा. नामस्मरण सुरू ठेवा. जप, पाठ, स्वामींची आरती नियमित करा. सत्संग, स्वामी चरित्र वाचन हे मन स्थिर ठेवतं आणि श्रद्धा वाढवतं. भक्तीचा मार्ग सोपा नाही, पण जो धैर्याने चालतो त्याच्यासाठी तोच मार्ग आनंद देणारा होतो. सुरुवातीचा त्रास हा स्वामींची कृपा आहे, कारण ते आपल्याला शुद्ध करत आहेत, आपल्यावरचं ओझं हलकं करत आहेत. म्हणून संकटांना घाबरू नका. उलट हसून म्हणा, श्री स्वामी समर्थ, कारण स्वामींच्या कृपाशक्तीपुढे कोणतंही संकट टिकत नाही. जर हा संदेश तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर आणखी अशा भक्तिपूर्ण विषयावर आपण बोलत राहू. म्हणून ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांशी, नातेवाईकांशी नक्की शेअर करा. सर्वांनी मिळून स्वामींचं नाम घेऊया. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.